मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 30 एप्रिल आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिली बाजार समिती आहे लातूर. या ठिकाणी आवक 2647 क्विंटल, कमीत कमी दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,650 आणि जास्तीत जास्त दर 11,901 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे 3300 क्विंटलची, कमीत कमी दर 10,800 रुपये, जास्तीत जास्त दर 11,600 आणि सर्वसाधारण दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी हिंगोली, आवक आहे 350 क्विंटल, कमीत कमी दर 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,495 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,999 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जिंतूर, आवक आहे फक्त 13 क्विंटल, कमीत कमी दर 9,610 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,880 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आहे 400 क्विंटलची, कमीत कमी दर 10,650 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेकर, आवक आहे 330 क्विंटलची, कमीत कमी दर 9,700 रुपये, सर्वसाधारण दर 10,680 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,320 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पालम, आवक आहे 50 क्विंटल, कमीत कमी दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 10,500 रुपये आणि जास्तीत जास्त दरसुद्धा 10,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पारशिवनी, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 10,040 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 11,450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर, आवक आहे 150 क्विंटलची, कमीत कमी दर 10,675 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,180 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, तूर पांढरी, आवक आहे 7 क्विंटल, कमीत कमी दर 7,200, सर्वसाधारण दर 8,990 आणि जास्तीत जास्त दर 10,800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.